शिरपूर तालुक्यातील आमोदे येथे रस्त्यालगत असलेल्या मोकळ्या जागेत राहुटी उभारून शिरपूरच्या खंडेराव महाराज यात्रेत ढोलकी विकून पोटाची खळगी भरण्यासाठी आलेल्या परराज्यातील ढोलकीवाल्यांना गावगुंडांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीत एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला धुळे येथे रेफर करण्यात आले. याबाबत मोहम्मद साबीर मोहम्मद बशीर, राहणार कजरीखेडा, कालापाणी, कोलार रोड, भोपाळ, मध्य प्रदेश यांनी शिरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीनुसार त्यांचा ढोलकी बनवण्याचा परंपरागत व्यवसाय आहे. ते शिरपूर येथील खंडेराव महाराज यांच्या यात्रेनिमित्त कुटुंबासह शिरपूर शहराजवळ आमोदे येथे मोकळ्या मैदानात झोपड्या उभारून तात्पुरते राहत आहेत. दरम्यान 10 मार्च रोजी रात्री चारही संशयित त्यांच्या झोपड्यांजवळ दारू पीत बसलेले होते. दारू प्राशन केल्यानंतर हातात बिअरच्या बाटल्या घेऊन ते झोपड्यांकडे गेलेत. "हमको ढोलक दो, हमको बजाना है" अशी मागणी त्यांनी केली. त्यावेळी झोपडीमधील मोहम्मद हमराज यांनी आता आमच्याकडे ढोलक नसून सकाळी येऊन घेऊन जा असे सांगितले. त्याचा राग आल्याने संशयितांनी बिअरच्या बाटल्या, चाकू व लाकडी दांडक्यांनी मारहाण केली. त्यात मोहम्मद साजिद खान यांच्या डोक्यात बाटली फोडल्याने ते गंभीर जखमी झालेत. त्यांना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात प्रथम उपचार करून धुळे येथे रेफर करण्यात आले आहे. दाखल फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात संशयित रवींद्र विठ्ठल भिल, संदीप भिल, भाईदास भिल व सतीश बैसाणे, सर्व राहणार आमोदा यांच्या विरोधात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहर पोलिसांनी रात्री संशयित रवींद्र विठ्ठल भिल यास ताब्यात घेत अटक केली, तर बाकी संशयित फरार झाले आहेत. पुढील तपास PSI Roshan Nikam करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.